हॅलो गाईज, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही चाललो आहोत हिंगलादेवी वेसावेला. हिंगलादेवीची आज जत्रा आहे, तर आज आम्ही तिथे चाललो आहोत. मी आणि माझ्या दोन बहिणी, मोठ्या बहिणी माझ्यासोबत आहेत. तर चला बघूया हा आपला ब्लॉग कसा होतो आहे. तर आता मी इनड्राईव्हमधून रिक्षा बुक केलेली आहे. रिक्षा अजून आली नाही. तर आमची रिक्षा बुक केली होती, ते आलेले आहे आणि आमच्या ताई पण आलेत दोघेजणी. तर आता आम्ही वेसावे गावाला पोहोचलेलो आहोत. आता मी मंदिराजवळ चाललो. शकता लाईन किती मोठी आहे, एवढीच लाईन पुढे पण आहे.
माझे विश्वस्त सदाशिव ठोका या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आम्ही कोळी जमात ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत करीत आहोत. आमचे विश्वस्त मिलन सौदी यांना मी विनंती करेन की सदा मिलन सौदी यांना विनंती करेन की सदा ठोका माझे विश्वस्त आहेत, त्यांचा सन्मान करावा.
आता आम्ही आलो आहोत मनसादेवी मंदिरमध्ये. हिंगलादेवीच्या मंदिरमध्ये खूप जास्त लाईन होती. आम्हाला वाटलं काय एक तास लागेल दर्शनाला, पण 15 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही हिंगलादेवीचं दर्शन घेऊन मनसादेवीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही चाललो घरी. आता आम्ही रिक्षा मागवतो. चला, आता आमचं दर्शन झाले, आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला काही बोलायचं आहे? कसं दर्शन झाला?
मस्त.
बाय.